लक्षवेधी क्रमांक तीन.
अक्षय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, Mumbai के अंदर, खास करके दक्षिण Mumbai में और Mumbai के अंदर बहुत सारी इमारतें हैं जो जर्जर हालत में है. कई सालों से इसके ऊपर चर्चा होती है. दो हज़ार उन्नीस में एक सभी सर्वपक्ष की आमदार की कमेटी बनाई गई, उसमें हम लोग सब भी मेंबर थे और उसके अंदर बहुत सारे चेंज सुझाव किए गए. तो दो हज़ार बाईस में इसमें चेंज करके कायदे में तरतूद करके उन्यासी ए कायदा लाया गया. अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से मंत्री महोदय से कुछ बात रखना चाहता हूं. ये कायदा बहुत अच्छा है, उन्यासी ए का कायदा लाया गया, उसके अंदर उसके बाद में भी तरतूद हुई, एक एस ओ भी तैयार हो गई. अध्यक्ष महोदय, तकरीबन एक उन्यासी ए के अंदर जो नोटिस दिया जाता है, तीन महीना लैंडलॉर्ड को पहला, दूसरा छह महीना लैंडलॉर्ड को, उसके बाद में छह महीना टेनेंट को, उसके बाद में म्हाडा को, इसका अगर कोई आएगा ना तो प्रोविजन दिया जाता है. अध्यक्ष महोदय, मैं जानता हूं कि और बहुत सारे डिस्कशन है तो मैं आंकड़े फिगर में नहीं जाकर के, अध्यक्ष महोदय, ये स्कीम इंप्लीमेंट करने में इतनी देरी हो रही कि दो हज़ार बाईस दिसंबर को कायदा लाया गया है, आज तक सरकार ने एक भी प्रपोजल को मान्यता नहीं दी है. आज चौदह प्रपोजल स्टेट गवर्नमेंट का पेंडिंग है और उसकी मान्यता नहीं दी गई. ये मुद्दा पहले भी उठाया गया था अध्यक्ष महोदय, छह तीन दो हज़ार पच्चीस को बजट सेशन में शंभू राजे देसाई लक्षवेधी का जवाब देते हुए, मैं पूरा इसका नहीं पढ़ता हूं, खाली जो मेन है वो पढ़ के आपको बताता हूं एक लाइन के अंदर. एनओसी जे जे प्रस्ताव येथील त्याच्या दोन महिना महिन्यातील सचिवाच्या आढावा घेऊन व एनओसी प्राप्त प्रलंबित ठेवणार नाही असा सूचना आज दिले जातील. छह मार्च दो हज़ार पच्चीस को, मार्च के बाद आज जुलाई का महीना है, एक भी एनओसी गवर्नमेंट ने दिया नहीं. अध्यक्ष महोदय, अगर इतना बिल्डिंग डेंजरस है, लोग धोखाधड़ी बिल्डिंग में रहते हैं और उसके बाद में अगर सरकार के बाद ये प्रस्ताव रखे हुए तो सरकार की मंशा क्या है, ये उन्यासी ए बी इंप्लीमेंट करना चाहती कि नहीं? अध्यक्ष महोदय, उन्यासी ए का देने का सबसे बड़ा जो पॉइंट है कि बिल्डिंग सी वन कैटेगरी के होना चाहिए. मंत्री महोदय, बिल्डिंग सी वन कैटेगरी के मतलब कि बिल्डिंग रहने लायक नहीं है तो ही हम इसको उन्यासी ए का नोटिस देंगे. अध्यक्ष महोदय, तीन महीना लैंडलॉर्ड को, तीन महीना छह महीना फिर से लैंडलॉर्ड को, छह महीना टेनेंट को, मिनिमम मिनिमम डेढ़ साल ये प्रोजेक्ट अप्रूव होने को लगेगा, अगर सरकार ने बहुत फास्ट किया तो भी.
सर, विषय क्रमांक नऊ पुकारायचा ना?
तो इसका ये मतलब है कि डेढ़ साल तक वो आदमी बाहर जाके रहना. आशीष शेलार जी ने एक प्रस्ताव लाया था कि बीस हजार रुपया रेंट देने का, जो म्हाडा का डेवलपमेंट बिल्डिंग है, हमारे पास ट्रांजिट कैंप नहीं है. तो अध्यक्ष महोदय, आज बिल्डिंग सी वन कैटेगरी तक रुकने की जरूरत क्या है? कायदे में तरतूद करके एस ओ पी में, मेरी आपसे निवेदन है, पहला प्रश्न ये है कि आप कायदे में एस ओ पी में चेंज करके जो बिल्डिंग सी टू भी है उसको भी सेवेंटी नाइन ए का नोटिस दे सकते हैं, ताकि बिल्डिंग गिरने के पहला, सी वन होने के पहला उस बिल्डिंग का रिडेवलपमेंट हो सके.
ते काय सांगायची गरजच नाही ना, ऑटोमॅटिक होतील का सांगावं लागेल? बर,
तो मेरा पहला प्रश्न मंत्री महोदय ये है कि आप ये एस ओ पी में चेंज करके इसके अंदर बिल्डिंग को पचास साल हो जाते हैं या पचहत्तर साल हो जाते हैं या सी टू होती है, उसको भी सेवेंटी नाइन ए की कैटेगरी में लेंगे कि नहीं लेंगे, ये मेरा पहला प्रश्न है. दूसरा प्रश्न है कि जो बीस हजार रुपया रेंट है उसको बढ़ा के आप पच्चीस हजार रुपया करेंगे क्या, ये मेरा दूसरा प्रश्न है. तीसरा प्रश्न ये है, जो भी चीज पेंडिंग है, स्टेट गवर्नमेंट के पास पेंडिंग है या म्हाडा के पास पेंडिंग है, उसका ये सेवेंटी नाइन ए का आप टाइम बाउंड करेंगे क्या और कितने दिन का टाइम बाउंड के अंदर इस सब प्रपोजल को मान्यता दी जाएगी? मेरे तीन प्रश्न हैं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य अमीनभाई पटेल यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की Mumbai शहरातल्या धोकादायक, जुन्या आणि मोडकळीस आलेल्या उपकरप्राप्त इमारतींचा रिडेव्हलपमेंट, पुनर्विकास फास्ट व्हावा, जलद गतीने व्हावा, याच्याकरिता डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये म्हाडा अधिनियम एकोणीसशे शहात्तरमध्ये नवीन एक सेव्हन्टी नाईन ए, एकोणऐंशी अ हे कलम अंतर्भूत करण्यात आलं आणि त्यानुसार Mumbai महानगरपालिका अथवा सक्षम प्राधिकरणाने Mumbai शहरातील उपकरप्राप्त इमारत धोकादायक आहे हे जर का घोषित केलं असेल तर सर्वात पहिल्यांदा सहा महिने आपण त्या विकासकाला किंवा इमारत मालकाला देतो की त्यांनी रिडेव्हलपमेंटचा प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केला पाहिजे.
सर, ज्यावेळी आता दोनशे त्र्याण्णवला सुरू करू, कुठल्या पक्षाला किती वेळ दिला आहे तर अगदी पक्ष वाईज द्या.
नंतर आपण त्याच्यामध्ये टाकलं सेव्हन्टी नाईन अ ब, सेव्हन्टी नाईन ए टू, जिसमें अपन छह महीने बाद में देते हैं वहां के टेनेंट्स को या भोगवटदार जो भी है वहां पे.
काँग्रेसला एवढा वेळ, राष्ट्रवादीला एवढा वेळ, भाजपला एवढा वेळ, असं पक्ष वाईज आपण करतो तर काढून द्या, वाचून दाखवतील आणि मग मला त्यांना प्रत्येकाला सांगतील तुमच्या पक्षाला एवढा वेळ आहे आजच्या चर्चेत.
और अगर उन्होंने भी छह महीने में नहीं किया, त्यांनी पण सहा महिने जर का नाही केलं तर आपण मग तिसरी संधी देतो की त्या ठिकाणी म्हाडा त्याला ॲक्वायर्ड करेल आणि स्वतः त्याच्या ठिकाणी विकास करेल. त्याच्यामुळे हे सर्व होत असताना ही आपण एस ओ पी तयारी केली होती. आपलं म्हणणं आहे की दोन हजार बावीस पासून आपण हे सुरू केलं, परंतु अजून दोन हजार आता पंचवीस आला एकही प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण झाला नाही. तेव्हा आपण अनेक प्रकल्प हातात घेतले, इमारती जवळजवळ एक हजार एक, एक हजाराच्या वर आपण त्या ठिकाणी इमारती आयडेंटिफाय केल्या, काहींना एन ओ सी पण दिली.
चर्चेला किती वेळ दिला आज सर?
परंतु पुन्हा त्या ठिकाणी काय झालं की आपण ज्या इमारती धोकादायक ठरवल्या त्याच्या विरुद्ध त्या ठिकाणचा तो विकासक किंवा तो मालक कोर्टामध्ये गेला, बाहेर ठिकाणी गेला, त्यांनी वेगळ्या पद्धतीने ऑडिट करून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की आमच्या इमारतीचे रिडेव्हलपमेंट करण्याची गरज नाही.
चर्चेला आपण सांगा त्यांना ना, चार चार तास देण्यात आले, चार वाजता सुरू होईल, चार तासाची चर्चा आहे. मग इकडं किती वेळ, इकडं किती वेळ, संख्याबळाप्रमाणे बघून मला सांगा. मग पहिला पन्नास पन्नास होता, आता पन्नास पन्नास करणार का आपण?
असे काही ठिकाणी लिटिगेशन त्याच्या ठिकाणी झाले, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी वेळ लागला. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण जे काही आकडेवारी आपल्याजवळ या ठिकाणी उपलब्ध आहे की साधारणतः सेव्हन्टी नाईन ए मध्ये
कारण हे दहा पंधरा मिनिटात चालेल, त्याच्यात सगळं आणून कॅल्क्युलेट करून सांगा. म्हणजे त्यांना काय होईल की त्यांना त्याला त्याला लिमिट करता येईल मग थोडंसं, नाहीतर मग काय होईल, एकच माणूस तासभर बोलतो, नाना पटोले झाले की एक तासाने बोलतो.
तीनशे चाळीस रहिवाशांना प्रस्तावित गृहनिर्माण संस्थेंना आपण त्या ठिकाणी नोटीस दिलेल्या आहे. भाडेकरू आणि रहिवाशांनी तरतुदीनुसार पुनर्विकास प्रस्ताव अडतीस अडतीस लोकांनी त्यांनी सादर केलेला आहे आणि जे कोणी सादर केलं नाही, सहा महिने झाले दोनदा, म्हणजे सहा सहा महिने दोनदा झाले, ते म्हाडानी स्वतः ॲक्वायर्ड करण्याचा असा एकच प्रकल्प आहे ज्याला आता सुरू अजून तो झालेला नाहीये.
नाही, म्हणून त्यांना सांगू ना की काँग्रेस पक्षाला एवढा वेळ नाही, एवढा वेळ नाही, सगळी पक्षांना सांगा जे काय आहे.
परंतु लवकरात लवकर, जे मागे देखील चर्चेदरम्यान सांगण्यात आलं होतं, परंतु लवकरात लवकर मी स्वतः त्या ठिकाणी बैठक घेणार आणि आपल्या ह्या एन ओ सी त्याच पद्धतीनं ॲट ए टाइम ऑडिट लवकर लवकरात लवकर इतर त्रयस्थ पार्टींकडून देखील करतायत का याचा देखील प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. नंतर आपण अजून एक महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला की ह्या सर्व वेळ जात असताना त्या भाडेकरूंना कदाचित दीड दीड दोन दोन वर्ष देखील बाहेर राहू शकता, राहणार राहावं लागू शकते. त्याच्यामुळे त्यांना मिळणारं रेंट हे वीस हजाराच्या ऐवजी तीस हजार त्या ठिकाणी करता येईल का? वीस हजार रेंट हे अतिशय कमी होतं, तर निश्चितपणे याच्यावर देखील विचार करण्यात येईल.
सन्मान्य सदस्य अतुल भातखळकर.
अध्यक्ष महोदय, Mumbai शहरातल्या उपकर प्राप्त इमारतींच्या संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची अशी लक्षवेधी सूचना आहे. सन्माननीय सदस्य अमीनभाई पटेल यांनी पोटतिडकीने अनेक विषय मांडले, पण अमीनभाई आपल्याला माहिती आहे की आपण या सदनामध्ये याच्याकरता सगळे प्रयत्न करतो आणि मला असं वाटलं होतं की आपण हे मान्य कराल की तत्कालीन आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी शहरातल्या आमदारांची समिती स्थापन याकरता केली. त्या समितीचा रिपोर्ट तयार झाला, तो भारतीय जनता पार्टीच्या सरकारने माननीय देवेंद्रजींनी स्वीकारला आणि मग मधल्या अडीच वर्षाचा कालखंड गेल्यानंतर सेव्हन्टी नाईन ए ची तरतूद ही त्या ठिकाणी म्हाडा कायद्यात करून जर का उपकर प्राप्त इमारतींचा पुनर्विकास विकासक करत नसेल तर लोकांना अधिकार दिला, लोकही करत नसतील तर म्हाडाला करण्याचा अधिकार प्राप्त केला आणि त्यामुळे खरं तर सर्वप्रथम त्याच्याबद्दल या सरकारचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. दोन मिनिट, दोन मिनिट. अरे बाबा, प्रश्न होऊ दे ना आधी, प्रश्न होऊ दे मग हरकत घ्या. अहो तुम्हाला, अहो माझा आधी बसा तुम्ही. हा, ते तुम्ही काय सांगणार ते मला माहिती आहे, पण ते खरं नाही, आत्ताच सांगतोय मी तुम्हाला अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न या संदर्भात आहेत की सेव्हन्टी नाईन ए इन्व्होक करून ज्या उपकर प्राप्त इमारतींची रिडेव्हलपमेंटचे अर्ज म्हाडाकडे आले असतील त्याची आता म्हाडा प्लॅनिंग अथॉरिटी पण आहे, तर त्याची मंजुरी कालबद्ध मर्यादेमध्ये देण्याचा निर्णय आपण करणार का आणि ती कालबद्ध मर्यादा काय असणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि या सदनामध्ये शहरातल्या उपकर प्राप्त इमारतींकरता जसे आम्ही संघर्ष करत होतो तसेच उपनगरातल्या ज्या भाडेकरू इमारती आहेत त्या ठिकाणी मालक अशाच पद्धतीने व्यवहार करत असतात. Three fifty four B M C act खाली बिल्डिंग खाली घेतल्या जातात आणि त्यामुळे या सदनामध्ये गेल्या अधिवेशनामध्ये माझ्याच एका प्रश्नाला उत्तर देत असताना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी ही घोषणा केली होती की उपनगरातल्या भाडेकरू इमारतींना सुद्धा शहरामधल्या उपकर प्राप्त पद्धती इमारतींना जे संरक्षण मिळालंय तसंच संरक्षण दिलं जाईल. त्याची प्रगती कुठपर्यंत झाली आहे आणि उपनगरातल्या भाडेकरू इमारतींना अशाच पद्धतीचं संरक्षण देणारा कायदा निर्णय सरकार येणाऱ्या किती दिवसात जाहीर करणार, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय अतुलजी भाळकर भातखळकर यांनी उपस्थित केल्याप्रमाणे आपण किती दिवसामध्ये, किती कालावधीमध्ये सेव्हन्टी नाईन ए ची प्रक्रिया पूर्ण करू आपण उपस्थित केलं. आपण जेव्हा हा कायदा तयार केला तेव्हाच सहा सहा महिने आपण दिले होते. पहिले दिला होता आपण विकासकाला सहा महिने दिले, त्याच्यानंतर भाडेकरूंना सहा महिने दिले आणि जर का भाडेकरूंनी नाही केलं त्याच्याकरिता देखील निश्चितपणे लवकरात लवकर किती कालावधी लागू शकतो याचं नियोजन करून किती कालावधी लागू शकतो, कारण अनेक मी सांगितल्याप्रमाणे की आपण ऑडिट केलेल्या इमारती याच्यावर देखील ऑब्जेक्शन त्या ठिकाणी विकासकांनी घेतलं, पुन्हा रिऑडिट करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी समोर आला होता. परंतु आपण उपस्थित केला मुद्दा देखील अतिशय महत्वाचा आहे. निश्चितपणे याचा देखील एखादी एनओसी प्राप्त झाल्यानंतर तो किती दिवसात इमारत तयार किंवा प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे याचा देखील कालावधी आपण निश्चित करू. दुसरा आपण प्रश्न उपस्थित केला की शहराच्या भाडेकरू इमारतीप्रमाणे उपनगरातल्या ज्या भाडेकरू इमारती आहेत त्यांच्याकरिता देखील असा काहीतरी एक नवीन कायदा झाला पाहिजे. हा देखील प्रस्ताव माननीय उपमुख्यमंत्र्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये घोषित केला होता. त्याची प्रगती चालू आहे, परंतु ती प्रगती अजून प्रगती न व्हावी याच्याकरिता देखील प्रयत्न करण्यात येईल. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य अजयजी चौधरी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अतुल भातखळकर माझे मित्र आहेत.
मी मगाशी जो उभा राहिलो तो याकरता उभा राहिलो की चुकीची वृत्त येऊ नये. हा जो म्हाडा सुधारणा विधेयक जे एक्केचाळीस नंबरचं पास झालं ते सर्व सभागृहांनी एकमताने जे झालं ते दोन हजार वीस मध्ये केलं गेलं, ज्यावेळी जितेंद्र आव्हाड हे गृहनिर्माण मंत्री होते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या Maharashtra चे मुख्यमंत्री होते आणि त्याच्यावरती राष्ट्रपतींची जी शेवटची सही झाली ती दोन हजार बावीस मध्ये झाली. पण जे विधेयक पास केले या सभागृहाने ते दोन हजार वीस मध्ये केलं. म्हणून अध्यक्ष महाराज, Mumbai तल्या जवळजवळ चौदा हजार मोडकळीस आलेल्या इमारतीतील रहिवाशांचे पुनर्विकास व्हावा म्हणून इमारत मालकांची दादागिरी मोडून काढावी म्हणून हे म्हाडा सुधारणा विधेयक पास केलं गेलं. हा कायदा बनला आणि मुंबईकरांना वाटलं की चौदा हजार इमारतीतल्या लोकांना की आज आम्ही ह्यांच्या जातातना मालकांच्या सुटलो. सरकारने चांगल्या हेतूने अध्यक्ष महोदय कायदा केला, परंतु त्या कायद्याची अंमलबजावणी म्हाडाच्या वतीने योग्य प्रकारे अध्यक्ष महोदय केली जात नाही. हे वास्तव आहे. Mumbai तल्या सगळ्या आमदारांना विचारलं तर सगळ्यांना हेच सांगतील. अध्यक्ष महोदय, या इमारतीतल्या धोकादायक इमारत असतील किंवा ज्यांचं वय वर्ष तीस वर्ष होऊन गेले आहेत, या दुरुस्तीच्या पलीकडे गेले आहेत, अशा इमारतींच्या पुनर्विकासाकरता सेव्हन्टी नाईन ए दिलं जाते. सहा महिन्याची मुदत दिली जाते. सहा महिन्यामध्ये जर सेव्हन्टी नाईन ए मध्ये मालकाने प्रस्ताव सादर केला नाही तर सेव्हन्टी नाईन बी ही सहा महिन्याकरता रहिवाशांना दिली जाते. अध्यक्ष महोदय, माझ्या मंत्री महोदयांना विनंती आहे, खरी मे किती आहे, खरी मे किती आहे? सेव्हन्टी नाईन ए ची मुदत सहा महिन्याची झाली, ओलांडली, मालक प्रस्ताव सादर करत नाहीत. मालक म्हाडाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवरती जातात, त्या वॉर्डच्या कार्यालयात जातात, वॉर्डच्या कार्यालयामधले अधिकारी मालकाला मदत करतात आणि सेव्हन्टी नाईन बी ही वेळ निघून गेला तरी पण देत नाही. माझ्या इथे एक इमारत आहे, त्या इमारतीला सेव्हन्टी नाईन ए दिली नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये, जुलै जून दोन हजार पंचवीस पर्यंत सेव्हन्टी नाईन बी दिली गेली नाही. त्याची मुदत संपली नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये. मी ज्यावेळी अधिकाऱ्यांना बोलवलं, खडसावलं की का नाही दिली, त्यावेळी लोकांनी असं सांगितलं की आम्हाला म्हाडाच्या कार्यालयात बोलवलं, त्या मालकाला बोलवलं आणि अधिकाऱ्यांनी एक पत्र लिहून घेतलं की आम्ही मालकाबरोबर पुनर्विकासाला जायला तयार आहोत आणि म्हणून सेव्हन्टी नाईन बी दिली ना, हा रहिवाशांवरती अन्याय आहे.
प्रश्न घ्या.
याच्या अध्यक्ष झालं. अध्यक्ष महोदय, मेघ खरी इथे आहे. म्हाडाचे अधिकारी हे आजही मालकाच्या बरोबर साटेलोटे करतात आणि सेव्हन्टी नाईन बी देण्याकरता विलंब करतात. म्हणून अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहेत आपल्याला.
आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना की म्हाडाचे जे सेव्हन्टी नाईन ए ही दिल्यानंतर जर सेव्हन्टी नाईन बी देण्यात जर विलंब होत असेल तर आपण सेव्हन्टी नाईन बी ही पंधरा दिवसामध्ये सेव्हन्टी नाईन एची मुदत संपल्यानंतर त्या म्हाडाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने पंधरा दिवसामध्ये सेव्हन्टी नाईन बी देणं आपण बंधनकारक करणार का? आणि माझा दुसरा प्रश्न आहे की दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याची नियमावली आपण तयार करणार का? असे दोन स्पेसिफिक माझे प्रश्न आहेत.
सर, आता मी परत तुम्हाला संधी देत नाही. हे उत्तर झालं, दोन तीन चार झाले, तीन सत्तावन्न मी ऑब्झर्व करतोय.
सन्माननीय सदस्य अजयजी चौधरी यांनी जो मुद्दा उपस्थित केला की सेव्हन्टी नाईन एचा कालावधी आटोपल्यानंतर सहा महिन्याचा कालावधी सेव्हन्टी नाईन बी करता जो आपण देतो त्या कालावधीत देखील त्या ठिकाणी म्हाडाचे अधिकारी हे संबंधित रहिवाशांना एन ओ सी मात्र देत नाही, प्रस्ताव मंजूर करत नाही.
पुढे स्पेशल सिटिंगला आणि चार वाजता सुरू करतो मी परत. बाकीचं सगळं चार ते आठ मला फक्त द्या, म्हणजे काय काय सांगायचं.
तर निश्चितपणे सेव्हन्टी नाईन बी हे प्रस्ताव आल्यानंतर आपण लगेचच प्रस्ताव भाडेकरूंनी प्रस्ताव सादर केल्यानंतर दोन महिन्याच्या आतमध्ये आपण त्याला मंजुरी देण्याकरता हे करू.
लक्षवेधी उद्या आहेत, लक्षवेधी उद्या, लक्षवेधी उद्या आहेत आता स्पेशल सिटिंगला, आज नाही. दोनशे त्र्याण्णव, दोनशे त्र्याण्णव चालू करा.
निश्चितपणे जर का सेव्हन्टी नाईन एचा कालावधी हा सहा महिने झाला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पासूनच, तुम्ही पंधरा दिवस म्हणता, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पासूनच सेव्हन्टी नाईन बी नोटीस त्या ठिकाणी भाडेकरूंना देण्यात येईल.
अध्यक्ष नाही म्हणले, अध्यक्ष नाही म्हटले.
ओके, अजून दुसरा प्रश्न काय होता?
ते सेव्हन्टी नाईन बी आहे ती जर दिरंगाई केली एखाद्या अधिकाऱ्याने तर आपण त्याच्यावरती कारवाई करण्याची नियमावली प्रस्तावित करणार का?
त्यांवर कारवाई करण्याची नियमावली ऑलरेडी बनलेली आहे. याच्यामध्ये जर का अजून आपल्यास काही सुधारणा हव्या असतील तर आपण त्या लेखी स्वरूपात द्याव्या, त्याची अंमलबजावणी करण्याचा विभाग प्रयत्न करेल.
काय करायचं सर? दोन दिवस करून घ्यायचे, चार वाजायला दोन तीन मिनिटं आहेत, दोन दिवे होतील तोपर्यंत त्यांचे. मग सांगा त्यांना. ए एक मिनिट अमीन भाई, अमीन भाई एक मिनिट.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय ने
चार वाजता आपल्याला दोनशे त्र्याण्णव वरची चर्चा चालू करायची आहे, त्याच्यामुळं आता नाही, चार वा चार वाजता आपल्याला दोनशे त्र्याण्णवची चर्चा सुरू करायची आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जे विचारायचं एक मिनिटात विचारा, जास्ती वेळ नाही आणि आता परत कुणाला जास्ती संधी मिळणार नाही.
मंत्री महोदय, मेरा स्पेसिफिक प्रश्न है, मेरा स्पेसिफिक प्रश्न है कि आपने अभी बताया, बहुत अच्छा बताया कि सेवेंटी नाइन बी इमीडिएटली दिया जाएगा. सेवेंटी नाइन बी होने के बाद में जो प्रस्ताव गवर्नमेंट के बाद आता है मंत्रालय, वो आज तक एक भी प्रस्ताव आपने पास करके वापस म्हाडा को भेजा नहीं है. आपके पास चौदह प्रपोजल पेंडिंग है, आने में तीस पैंतीस प्रपोजल और पेंडिंग है. गवर्नमेंट के पास प्रपोजल आने के बाद में तीस दिन के अंदर आप उस प्रपोजल को मान्यता देके म्हाडा को वापस भेजेंगे क्या?
सगळे सगळे अध्यक्षांकडे जाऊन बसले,
ये एक मेरा स्पेसिफिक प्रश्न है.
सगळे अध्यक्षांकडे जाऊन बसले.
और दूसरा स्पेसिफिक प्रश्न ये है कि थर्टी थ्री सेवन के अंदर जो एनओसी दी जाती है, जिस बिल्डर ने तीन साल तक काम शुरू नहीं किया है, उसकी सरसकट एनओसी कैंसिल करेंगे क्या?
कुठे आहेत मंत्री महोदय?
अध्यक्ष महोदय, अमीनभाईंनी सांगितल्याप्रमाणे सेव्हन्टी नाईन ब चे तेरा प्रस्ताव आणि सेव्हन्टी नाईन क चा एक प्रस्ताव असे एकंदरीत चौदा प्रस्ताव त्या ठिकाणी शासनाकडे आलेले आहे. हे चौदाही प्रस्तावांना मान्यता लवकरात लवकर देण्याची कारवाई शासनातर्फे त्या ठिकाणी करण्यात येईल. त्याच्यानंतर थर्टी थ्री सेवन याचा नोटीस, इसके नोटीस का क्या करना है बोला?
डेवलपर को, डेवलपर ने कई सालों से बिल्डिंग का काम चालू नहीं किया है. जिस डेवलपर को तीन साल हो गया एनओसी दे करके, सरसकट उनका एनओसी कैंसिल करना चाहिए. आप कैंसिल करेंगे क्या?
या विकासकांनी थर्टी थ्री सेवनचा नोटीस मिळाल्यानंतर देखील स्कीममध्ये जर का तीन वर्षाचा कालावधी लोटूनही केला नसेल तर याची कारणे त्यांच्याकडून घेण्यात येईल आणि तसा निर्णय सरकारतर्फे घेण्यात येईल.
आत्ता निरोप आला.